तुमच्या जाहिरातीसाठी एक संधी मोठ्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवा. व्यवसाय असो किंवा इव्हेंट, विकासनामासोबत जाहिरात करा. स्क्रीनवरील नंबरवर आजच संपर्क करा. VikasNama, तुमचा आवाज, तुमची जाहिरात. तसंच विकासनामाला सबस्क्राईब करा आणि अपडेटेड रहा.
नमस्कार, मी विकास मिरगल, VikasNama डिजिटल प्लॅटफॉर्ममध्ये आपलं सर्वांचं स्वागत. चर्चा करतोय नवी मुंबईच्या राजकारणामध्ये, मतदारांशी चर्चा करतोय, उमेदवारांसंदर्भामध्ये चर्चा करतोय. सध्या नवी मुंबई शहरामध्ये गणेश नाईक विरुद्ध एकनाथ शिंदे असा सामना जो आहे नवी मुंबईच्या राजकारणात आता पुन्हा एकदा रंगू लागलाय. निमित्त आहे नवी मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीनिमित्त आपण चर्चा करतोय अशाच एक व्यक्तिमत्वांचं, ज्यांचे वडील डी आर पाटील नवी मुंबई काँग्रेसचे नेते, बलाढ्य नेते, गल्लीपासून ते दिल्लीपर्यंत मुंबई हे सगळेच दिग्गज नेते डी आर पाटील यांच्या निवासस्थानी गाठीभेटी. आणि डी आर पाटील म्हटल्यानंतर नवी मुंबई, मग बलाढ्य नेते किंवा साम्राज्य असलं तरी डी आर पाटील यांचं साम्राज्य मोठं होतं. जसं तसं उत्तर देणारे आक्रमक आणि त्यांच्याच कन्या पुन्हा एकदा सभागृहात जाण्यासाठी चौथ्यांदा प्रयत्न करताना दिसून येत आहेत. खरं तर शुभांगी पाटील यांचं व्यक्तिमत्व ग्राउंड लेवल पासून ते सर्वसामान्यांपर्यंत तुर्भे या परिसरामध्ये सर्वसामान्यांसाठी पाणी असेल, वीज असेल, रस्ते असतील या दृष्टीने प्रयत्नशील करणाऱ्या, कुठल्याही प्रकारचा त्यांच्या मनामध्ये अहंकाराची भाषा नसते. ग्राउंड लेवलच्या वडिलांचा राजकीय आदर्श धडे हे गिरून आता ते तिसऱ्या चौथ्यांदा सभागृहात जातात, तिसऱ्यांदा सभागृहात जातात. आणि गणेश नाईकांनी सुद्धा शुभांगी पाटील यांना मुलगी मानलेली आहे आणि आपल्या राजकीय करिअरचे धडे ते गिरवत असतात. याच अनुषंगाने शुभांगी पाटील यांचं व्यक्तिमत्व जाणून घेण्याचा प्रयत्न करतोय. डी आर पाटील यांचंही व्यक्तिमत्व आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करतोय, कारण त्या त्यांच्या मुली आहेत, कन्या आहेत. ताई स्वागत आहे, मॅडम स्वागत आहे आपलं. खरं तर डी आर पाटील नवी मुंबई काँग्रेसपासून ज्येष्ठ नेते. आजही मी मुंबईतून नवी मुंबई रिपोर्टिंग करत असताना अनेकदा डी आर पाटलांचा संदर्भ घेतला जातो. एवढं व्यक्तिमत्व होतं वडिलांचं, काय भावना होत्या डी आर पाटील? सर्व राजकीय नेते तुम्ही खरं तर राजकीय धडे तर गिरवलेलेच आहेत, काय सांगाल? आज ते नाही आहेत, निवडणुका होत आहेत, जरी चौथ्यांदा टीम असली तरी शेवटी एक वडील म्हणून आज मुलगीला पाहायला किंवा राजकारणामध्ये तुम्हाला नाही आहेत.
ॲक्च्युली माझ्या घरात माझे आजोबा हे रस्त्यावरचे जे कॉन्क्रीटकरण किंवा रस्ते जेव्हा बनवायचे ते मुकादम म्हणून काम करायचे. त्याच्यानंतर माझे वडील हे कॅफी कंपनीत कामगार म्हणून होते आणि त्याच्यानंतर त्यांची राजकीय त्यांनी पदार्पण केलं. सरपंच पदापासून तर पहिले सरपंच पदाचे अध्यक्ष म्हणून त्यांनी कामकाज केलं. मग तुम्ही आता जसं सांगितलं की मुंबईपासून तर दिल्लीपासून सगळे नेते मंडळी आमच्या लहानपणापासून आम्ही आमच्या घरी बघितलेत. असं मला राजकीय वारसा वडिलांचा होता. म्हणजे डी आर पाटील साहेब हे म्हणजे प्रत्येक गोष्टीत सभागृहात भांडतानाही तुम्ही बघितले, नवी मुंबईच्या जडणघडणीतही त्यांचा खूप मोठा वाटा आहे.
खरं तर नगर महानगर महापालिका व्हावी पहिलं त्यांनी पत्र किंवा त्यावेळेस शरद पवारांना सुद्धा भेटलेलं, म्हणजे पहिलं योगदान महापालिकेचं डी आर पाटलांनी यांचं आहे.
हो. हो, त्यांनी वडिलांनी ते पहिलं योगदान आहे. तसेच माझ्या घरात मला खूप राजकीय वारसा आहे की वडिलांचं तर आहेच, पण माझी आई बेबीताई पाटील याही नगरसेविका होत्या.
हम्म. नगरसेवक.
म्हणजे माझ्या वडिलांचे त्यावेळेस असे विचार होते की महिलेनीही पुढे यायला पाहिजे आणि म्हणून माझ्या आईला त्यांनी राजकारणात आणलं.
म्हणजे हा, विशेषतः म्हणजे महिलांना राजकारणामध्ये विशेषतः पत्नीला आणलं जात नाही, पण तरी
वेश हां. हो, हो, तरीही त्यांनी म्हणजे आणलं की माझे वडील हे.
म्हणजे दूरदृष्टी वडिलांना त्या काळामध्ये होती.
हो, हो. आणि त्यांचं असं कुठलं असं हे नव्हतं की महिला छोट्या आहे किंवा हे असं त्यांचं हे नव्हतं. महिलांनाही पुढे आलं पाहिजे ही त्यांची म्हणजे भावना होती त्यावेळेस.
भावनी.
म्हणून माझ्या आईलाही त्यांनी राजकारणात आणलं. माझी आईही महिला बालकल्याणचे सभापती होते. जसे वडील विरोधी पक्षनेते होते, स्थायी समितीचे सभापती होते, तसे माझे काका भोलानाथ पाटीलही उपमहापौर होते.
हम्म. म्हणजे घरामध्ये सगळं आलं, महापौर, उपमहापौर, स्थायी समिती अध्यक्षपद,
म्हणजे मला हा घरामध्येच सगळे आले. तसेच हा माझे वडील पूर्वीपासून आमच्याकडे माथाडी कामगार वर्ग मोठा आहे आणि अण्णासाहेब पाटील साहेबांचं आणि वडिलांचं खूप एक घराण्याचं नातं होतं आमचं आणि आजही आहे.
वर्ग मोठा आहे जवळचं.
सन्माननीय नरेंद्र पाटील साहेबही एक आम आमचं एक घरोबा आहे.
हम्म.
तेही नेहमी आम्हाला मार्गदर्शन आणि हे करत असतात.
पण ज्यावेळेला तुमच्या घरामध्ये असे दिग्गज नेते काँग्रेसचे यायचे त्यावेळेला तुम्ही काँग्रेसमध्ये होता वडील, त्यावेळेला काय म्हणजे एवढे मोठे हायफाय लोक, गाड्या, पोलीस वगैरे सगळं लहानपणामध्ये कसं म्हणजे काय आकर्षण वगैरे त्या काळामध्ये,
अशा हां. म्हणजे असं काही वाटायचं नाही, कारण हे नेहमीच आमच्या घरी यायचे आणि आम्ही आमचं हां, पण त्याच्यामुळे आम्हाला काय असं नवीन असं काय वाटायचं नाही.
मटन मच्छी खायला.
ठीक आहे, वडिलांचं एवढं राजकीय या वर्तुळ आहे त्याच्यामुळे हे नेते मंडळी सगळेच येणं जाणं असतं. तसेच माझी आईही तिकडे आर सी पाटील साहेब हे माझे मामा, तिकडेही आईच्या घरीही राजकारणी वलय होतं.
हम्म. वर्धन
ते ठाणा जिल्हा मध्यवर्ती बँकेचे अध्यक्ष, तसेच भिवंडी शहरात तिकडे त्यांचं राजकीय वर्चस्व वलय होतं.
हो वलय,
त्याच्यामुळे मला हा लहानपणापासूनही मामाकडनं पण माझ्या वडिलांकडनंही हा बालकडू आहे.
मग तुम्हाला ट्रेनिंग घेण्याची गरज पडली नाही.
नाही पडली मला. हां.
मूळ मुद्दा असा आहे की तुम्हाला तुमच्या पडद्यामागे खरं तर तुमचा भाऊ जो आहे तो खूप महत्वाचा रोल या निवडणुकीत बजावत असतो. इतका भाऊ तुमच्या प्रेमामध्ये आहे,
हो, माझ्या भावानेच मला राजकारणात आणलं. माझी म्हणजे मी सुरुवातीपासून माझ्या घरी जरी राजकीय वलय असलं तरी मी वडिलांना किंवा सांगायची की मला राजकारणात रस नाही, मी येणार नाही, हा नाही, मला असं नॉर्मल हे करायचं होतं, जीवन जगण्याचं होतं.
संसार भक्ती करणे, लाईफ जेव्हा आहे
पण त्याने सांगितलं नाही, हा त्याचा वॉर्ड जेव्हा लेडी म्हणजे लेडीज पडला तो बोलला नाही ताई तुला यायचंय, हा वडिलांचा वारसा आपल्याला चालवायचा आहे.
लेडीज पडला. हम्म.
मग त्याने मला राजकारणात पदार्पण आणलं आणि माझ्या पाठीमागे नेहमीच तो किंगमेकरची भूमिका निभावत असतो.
हम्म.
आणि आजही माझा वॉर्ड ओपन आहे, तो राहू शकला असता, पण तो न राहता मला त्यांनी संधी दिली.
हम्म. हम्म.
राहायची. हे त्याचं नेहमीच माझ्या प्रत्येक गोष्टीत तो राजकारणात माझ्या पाठीमागे खंबीरपणे असतो, मला मार्गदर्शन नेहमीच करत असतो.
आपण आता विकासावर बोलूया. तुर्भेमध्ये तुम्ही पाईपलाईन असतील, पाणी असतील, रस्ते असतील किंवा साधारण दोन तीन वर्षामध्ये तिथे लोक काही त्रास देतो त्यावेळी तुम्ही सुद्धा आंदोलन केलेलं आहे. काय आता कितपर्यंत विकास तुम्ही करू शकले या प्रभागामध्ये?
आमचं तसं जसं तुर्भे गाव असू दे किंवा सेक्टर वीस एकवीस असू दे, हा हा एक माझं म्हणजे कुटुंबाचं नातं आहे ह्या सगळ्या तुर्भे परिसराशी.
हम्म. हम्म.
माझ्या वडिलांपासून ह्यांनी एक आमच्या घराला त्यांचं कुटुंब म्हणून मानलेलं आहे ना, आम्हीही त्यांना तसंच कुटुंबाची भावना दिली. तुम्ही पूर्वी बघायचे वडिलांच्या काळात पाणी वगैरे साचायचं, मग काकांनी, छोट्या काकांनी पंप हाऊस वगैरे ती व्यवस्था त्यांनी करून ठेवलेली.
हम्म.
नंतर आमच्या काळातही विवेकच्या काळात सेक्टर वीसला विवेकने पंप हाऊस हे केलं, नाहीतर हा परिसर पूर्ण पाण्याखाली जायचा. तसेच सेक्टर याला दक्षिणमुखी हनुमान मंदिराचा जो परिसर आहे तिथे पण आता रोड कॉन्क्रीट केल्यामुळे पाण्याचं प्रमाण कमी झालंय, तिथे पाणी साचत नाहीये. सेवरेज लाईन्स ह्यांच्या खूप खराब झालेल्या, पूर्ण सेवरेज बाहेर यायचं, तर आपण वीस आणि एकवीसच्या प्रभागात सेवरेज लाईनचं हे केलं. तसंच पाण्याची मोठी समस्या होती की एकवीसला आणि तुर्भे गावात पाण्याची खूप मोठी समस्या होती. जो शिकारी हॉटेलचा जो पाट आहे तिकडचा पाठीमागचा, तिथे खूप पाणी पोचत, आजही पाणी पोचत नव्हतं.
हम्म.
म्हणून आपण महापौर साहेबांना आणि सन्माननीय नाईक साहेबांनी त्याच्यात खूप मोठं हे केलं की नाईक साहेबांच्या मार्फत आपण दोन जलकुंभ बनवले, एक सेक्टर वीस परिसराला एक जलकुंभ, आम्ही त्याचं नियोजन असं केलं.
हम्म.
आणि पूर्वीची जी जलकुंभ आहे जे वडिलांच्या काळात झालेलं ते ते जलकुंभ आपण सेक्टर एकवीसच्या परिसराला ठेवलंय.
हम्म.
आणि जे डेपोच्या पाठीमागे आम्ही आता नवीन एक जलकुंभ, असा नव्या मुंबईतला पहिला जलकुंभ आहे, तो अत्याधुनिक पद्धतीचा आहे, जे रिमोट कंट्रोलवर त्याचं पाणी आपण हे करू सोडू शकतो, बंद करू शकतो, अशा पद्धतीचा पहिला जलकुंभ आपल्या इथे झालेला आहे.
सोडू शकतो.
आणि तो जनता मार्केट असू दे, तुर्भा गावाचा परिसर असू दो, अशा तिन्ही जलकुंभाचं आम्ही नियोजन व्यवस्थित केलेलं आहे. आणि त्याची क्षमता इतकी आहे की इन फ्युचरमध्ये पूर्ण ह्या परिसराला पाणी पुरवठा नियमित होईल. जसं नाईक साहेब नेहमीच सांगतात की त्यांची पुढची पुढची फ्युचरची दूरदृष्टी आहे की चोवीस तास नव्या मुंबईला पाणी पोच राहिलं पाहिजे.
दूरदृष्टी राहिलं पाहिजे,
अशा पद्धतीने ती दूरदृष्टी ठेवून आम्हीही त्याची पाईपलाईन अशी केली की एक जलकुंभ जर नादुरुस्त झालं कदाचित तर मग दुसऱ्या जलकुंभातनं पाणी आले पाहिजे, अशा पद्धतीने आम्ही त्याचं हे केलं.
पाणी आलं पाहिजे. पुढचा विचार तुम्ही केलाय प्लॅनिंग मध्ये?
हो, नक्कीच नाईक साहेबांनी नेहमी सांगत असतात त्याप्रमाणे आम्ही ते हे केलेलं आहे. तसंच आम्ही पाईपलाईन्स, पाण्याच्या लाईन्स नवीन टाकून दिलेल्या आहेत. स्मशानभूमीचं नूतन खूप जीर्ण झालेली आणि मध्यवर्ती स्मशानभूमी आहे तुर्भ्याची.
हो, तुम्ही आहे त्या वाशीतले पण लोक बरेचसे आहेत.
हो हो, त्याच्यामुळे तिचंही नूतनीकरण आम्ही केलेलं आहे. परत नूतनीकरण अजून पहि पहिलं जी नव्या मुंबईतली हे केलं ते आपले आयुक्त साहेबांनी, शिंदे साहेबांनीही अजून हातभार त्याच्यात लावलेला आहे.
ट्रॅफिकची खरं समस्या आहे, कारण तुमच्या परिसरात किंवा प्रभागामध्ये तुर्भे एपीएमसी असल्यामुळे ट्रॅफिकची खूप समस्या आहे. याचा काय भविष्यामध्ये प्लॅनिंग?
हो, नक्कीच. कारण आज माझ्या ह्या परिसरात पाच मार्केट असल्या कारणाने खूप वर्दळ असते. तसेच आज तुम्ही बघता की लोकांनी घरं बांधलेत, पण आपल्याला फ्युचरमध्ये खूप म्हणजे नव्या मुंबईलाच आमच्या परिसरात नाही वाहतुकीची खूप मोठी समस्या निर्माण होणार आहे. पण माझ्या परिसरात मी काही प्लॉट वेकेंट आहेत तर त्याच्यासाठी पार कार कार पार्किंगसाठी मी मागणी करणार आहे.
ट्रॅफिक कार पार्किंगचा
आणि आता तुम्ही बघता असे प्रत्येक पार्किंग अशी मजले असे हे करून हे करतात, तसं आम्ही त्या प्रकारचे व्यवस्थित त्याचं हे करून नियोजन करण्याचं माझं धोरण आहे.
नियोजन करायचं. आपण तुम्ही आता विकासावर आपण बोलतोय, विकासाचे जे मुद्दे सांगितले, भविष्यामध्ये तुम्ही मतदारांनी संधी पुन्हा दिली सभागृहात जायची तर तुमच्या मनातला वचननामा काय की हे प्रेक्षकांना अपेक्षित आहे की पुढचं शुभांगी पाटलांचं तुर्भे हे वेगळं असेल पाच वर्षाकरता?
नक्कीच, कारण माझ्या डोक्यात आहे की तुर्भे परिसर हा खूप छान आणि खूप म्हणजे त्याला प्राईम लोकेशन खूप छान आहे.
आर्थिक आहे.
त्याच्यामुळे इथे जे तरुण आहेत त्यांना इतकं छान करायचं की त्यांना आर्थिक स्तोत्र उत्पन्न झालं पाहिजे, त्यांना नोकऱ्या भेटल्या पाहिजे, महिलांना उद्योगधंदे त्यांच्या घरपर्यंत पोचले पाहिजे, ही माझी हे आहे.
हम्म.
शा इथे काही आपले असोसिएशन्स आहेत त्यांचं चांगल्या नूतनी करून करून आमच्या इथे मुलांना बघितलं मी की अभ्यास करायला जागा नाही आहे, म्हणून लायब्ररी टाईप बनवून फ्युचरमध्ये त्यांना लायब्ररी प्रत्येक त्यांच्या त्यांच्या परिसरात करून द्यायची माझी इच्छा आहे.
हम्म.
तसेच जो तुम्ही आता वाहतुकीचा मुद्दा त्याच्यावर पण आम्ही नियोजन करणार आहोत वाहतुकीकरता.
हां.
आणि फ्युचरमध्ये माझ्या इकडे काही प्लॉट्स वेकंट आहेत, जसं मी सेक्टर सव्वीसला सांगेल की सव्वीसला एक धार्मिक प्लॉट गणेश मंदिरासाठी त्याच्यासाठीच आहे, पण तो हे केलेला नाही, म्हणजे सिडकोकडनं तो त्यांना मिळवून देणार आहे. तसं त्याच्या समोरचा जो एक प्लॉट आहे तो त्यांना आरोग्य सेवासाठी पावणे गावात जावं जावं लागतं, इतक्या दूरवर जावं लागतं.
ओके. आता नेहमी गणेश नाईक म्हणजे शुभांगी पाटील कुठे आहे? व्यासपीठावर आले तुम्ही जरी खाली वर चढल्या नाही तरी अरे शुभांगीला घ्या, एवढं प्रेम आहे नाईकांचं तुमच्यावर?
हो साहेब, पण तरी हा तरी साहेबांनी म्हणजे एक मुलीसारखं मानून साहेब मला नेहमीच प्रोत्साहन देत असतात नाईक साहेब.
वडिलांचा जरी संघर्ष असला तरी तुमच्यावर जास्ती या राजकारणात जरी आपण विचार केला तरी आता पुढे हे विद्ये मुद्दे घेतले विकासाचे, पण या भागामध्ये अजून तुम्हाला काय करता येईल की अजून, कारण एपीएमसी महत्वाची आहे, कारण एपीएमसी हलवण्याचा वगैरे त्याचा विचार वगैरे तो एक फटका भविष्यामध्ये बसू शकतो का इथल्या भागात?
या माझी बसू शकतो ना नक्कीच, कारण इथे तुम्ही बघता एफ एम सीमध्ये आमचे माथाडी कामगार हजारो काम करत असतात आणि तिथेच आजूबाजूला व्यापारी सुद्धा आहेत आमचे आणि त्यांची घरही इथल्या येतात.
हां. हम्म. हम्म.
आणि एफ एम सी परिसर बोलला तर सकाळी पहाटे उठून त्यांना तिथे व्यापाऱ्यांनाही जावं लागतं आणि कामगारांनाही जावं लागतं.
हम्म.
म्हणून इथे सगळं त्यांचं असताना दूरवर जर हलवला तर त्यांना दूरपर्यंत जाण्या जायचा खूप त्रास होईल, अर्थकारणही ढासळेल.
त्रास होईल आणि अर्थकारणही.
त्याच्यामुळे इथं असणं खूप गरजेचं आहे. तसेच माझ्या फ्युचरमध्ये मला तुम्ही जसं आता विचारलं की माझ्या डोक्यात अशी भावना आहे की हा शहर म्हणजे गावापासून खेडेगाव जो होता म्हणजे त्या गावापासून औद्योगिक सिटी कशी बनली आणि ते म्युझियम रूपाने कुठेतरी दर्शवलं पाहिजे की आमच्या म्हणजे म्युझियम करायची इच्छा आहे की जशी आर्ट गॅलरी मुंबईला आहे, नव्या मुंबईत नाही आहे, तशी माझी इच्छा आहे की नव्या मुंबईतही आर्ट गॅलरी व्हावी आणि हे माझं शहर गावाखेड्यापासून एक औद्योगिक सिटी कशी बनली, I T सिटी, हा प्रवास मला दाखवायचा.
हम्म. हम्म. म्हणजे नवी मुंबईची म्युझियम दाखवायचे. हो, जय जय अरे. हा हा, एक गाव ते सिटी, प्लॅन सिटी.
तसेच आमची जी अग्री समाजाची जे लग्न समारंभ आहेत, काही हे आहेत, मीठागर कशी होती, मच्छीमारी कशी आमचे लोक करायची, हा जो एक म्हणजे या आमच्या पिढीला इतिहास माहिती आहे, पण इन येणाऱ्या इन फ्युचरच्या पिढीला माहीत नसेल, तो इतिहास एक दर्शवायचा आहे.
हा. हम्म. इतिहास.
ही खूप माझी प्रामुख्याने इच्छा आहे.
ताई, शेवटचा प्रश्न, मतदारांना शेवटी काय आवाहन कराल, तुम्हाला का निवडून द्यावं, शेवटचा प्रश्न आहे.
मतदारांना मी एवढंच सांगेल की एक म्हणजे अभ्यासू आणि चांगलं व्यक्तिमत्व असलेल्यांची निवड करा आणि कामकाज तुमच्या हाकेला धावणाऱ्या लोकांची निवड करा, एवढंच मी सांगेल.
हम्म. हम्म.
आणि तुमच्यासाठी
फोन उचलणारे लोक, फोन उचलणाऱ्यांसाठी, फोन तुम्ही उचलता नेहमी म्हणून म्हटलं.
हो, कारण अर्ध्या रात्री जर मला फोन आला तरी मग मी बघत नाही, मी फोन उचलते नक्की.
हम्म. ओके, हे होते शुभांगी पाटील यांनी सुद्धा दिलखुलास आपल्याशी चर्चा केली.
तोपर्यंत.
विकासाच्या मुद्द्यांवर ही निवडणूक लढवत आहे आणि माझ्या मनामध्ये पुढचा विकास काय हे मी दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. तुर्भ्यासारख्या एक प्लॅनिंग सिटी मला करायची आहे आणि समस्या असतील, पार्किंग असेल, याचा सुद्धा मी आराखडा जो आहे पालिकेकडे सादर करणार आहे. ताई, खूप खूप शुभेच्छा मॅडम, मला सुद्धा. पुन्हा भेटू सोळा तारखेला.
तुमच्या जाहिरातीसाठी एक संधी मोठ्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवा. व्यवसाय असो किंवा इव्हेंट, विकासनामासोबत जाहिरात करा. स्क्रीनवरील नंबरवर आजच संपर्क करा. VikasNama, तुमचा आवाज, तुमची जाहिरात. तसंच विकासनामाला सबस्क्राईब करा आणि अपडेटेड रहा.